नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील जागृत देवस्थान आणि बागेतील लक्ष्मी म्हणून प्रसिद्ध असलेल्या महालक्ष्मी मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार करण्यात आला असून यानिमित्त बुधवार दिनांक सात पासून शुक्रवार दिनांक नऊ पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बुधवार दिनांक सात रोजी गुरुशांतलिंग देवरू देशी केंद्र शिवाचार्य महास्वामी आणि परमपूज्य डॉक्टर श्रद्धानंद महास्वामी यांच्या दिव्य सानिध्याखाली सकाळी सहा वाजता मंदिराची वास्तुशांती, सुहासिनी आणि गोमाता प्रवेश कार्यक्रम झाला. तसेच दुपारी गारवा, दुर्डी प्रसाद आणि सायंकाळी मांजरी काड सिद्धेश्वर मठाच्या गुरुशांत लिंगेश्वर देवरू देशी केंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रवचनाचा कार्यक्रमही संपन्न झाला. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
आज या ठिकाणी श्री बागेतील महालक्ष्मी मंदिर वास्तुशांती आजचा पहिला दिवस आहे. आज आज ता आज तारीख आहे सात आणि आजचा हा इथं इथे सोहळा बघितला तर असं वाटतं की एक भूतपूर्ण अशी इथे गर्दी आणि महिला वर्गाने जास्तीत जास्त करून महिला वर्ग गावातील सगळ्या माहेरवाशीन इथं आज उपस्थित राहिलेला आहे. त्यामुळे तसेच गावातील ग्रामस्थ आणि युवक मंडळ व सर्व सर्व ग्रामस्थ या मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा वाढवलेली आहे. त्याचबरोबर आजच्या आजच्या ह्या कार्यक्रमाबरोबरच या पुढील दोन दिवसामध्ये सुद्धा अशीच म मलिकवाडमधील व परिसरातील व माहेरवाशीहून सगळ्या ग्रामस्थांनी असाच प्रतिसाद द्यावा व आपल्या आपली ही उपस्थिती वाढवून आपली ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे मी संघाच्या वतीनं आपल्याला आवाहन करू इच्छितो. व ज्या आता इथून हे झाल्यानंतर हा का रस्त्यावरून ती मंदिराकडे येणार आहे व त्यानंतर इथं स्थापना होऊन त्यानंतर जो तिसरा दिवस आहे तो कलसारोहणाचा दिवस आहे. त्या दिवशी पण सर्वांनी उपस्थिती राहावी अशी मी सर्व ग्रामस्थांना सर्व आणि याचबरोबर मी आणि सांगायला इच्छितो की या या मंदिरासाठी अनेक जणांनी देणगी रूपानं मदत केलेली आहे. त्यांचं पण मी आमच्या संघातर्फे त्यांचं अभिनंदन करतो. कारण आपण हे मंदिर उभं करण्यासाठी जवळजवळ पंचवीस लाखाचा निधी आवश्यक होता व जवळपास आपल्याकडे आता तेवढी उपलब्धता झालेली आहे व थोडीफार अजून राहिली आहे तरी पण ती होईल असं वाटतं आहे. त्याचबरोबर मी इथं सांगतो की सर्व ग्रामपंचायत असू दे, गा गा ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी पण आताच आपल्या मंदिरासाठी जो रस्त्याचा प्रश्न होता तो रस्त्याचा प्रश्न त्यांनी सोडवला. त्यांचं पण मी आपल्या संघाच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर या या मंदिरासाठी जी शेती आहे ती म सदलग्याचे पाटील असतील त्यांनी या शेतीत आपल्या म्हणजे रोल वगैरे करून त्यांनी आपल्या या कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर रावसाहेब कुंभार असतील, हा बाबासाहेब हरोले असतील यांनी पण आपल्या कार्यक्रमासाठी आपल्या जमिनीतून रस्ता व त्याचबरोबर हे के ई बीचे सुभाष वायरमन असतील त्यांनी के ई बीचे पोलची व्यवस्था करून लाईटची व्यवस्था केली आहे. त्याचबरोबर अनेकांनी बाबू इंजिनियर असतील केरुरे, त्यांनी पण अतिशय सुंदर असं डिझाईन करून ते आजच्या ह्या कार्य म्हणजे मंदिराची वास्तू उभी केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या भागातील माननीय आमदार, माजी आमदार व सध्याचे आमदार शिक्षक क्षेत्र प्रकाशअण्णा हुक्केरे व त्याचबरोबर गणेशअण्णा हुक्केरे यांनी आपल्या ह्या मंदिराकरिता दहा लाख रुपयाची देणगी आपल्या फंडातून दिलेली आहे. त्यांचे पण आम्ही या संघाच्या वतीने आभार मानतो आहे. त्याचबरोबर या या स याच्या या मंदिरासाठी मानतेशअण्णा कवडगिमठ यांनी तीन लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. त्यांचे पण मी संघाच्या वतीनं इथं हार्दिक अभिनंदन करतो आहे, आभार मानतो आहे. कारण गावातील अनेक दानशूर व्यक्तीने आपलं नाव न डिक्लेअर करताच्या करण्याच्या विचे इच्छेवरती यांनी ब असं बहुत असं ब भरपूर असं इथं देणगी दिलेलं आहे. त्या सर्वांचं मी या संघाच्या वतीनं आभार मानतो आहे आणि हा कार्यक्रम नियोजन रीत नियोजनरित्या दो तिन्ही दिवस पार पडू दे अशी ईश्वरचरणी महालक्ष्मीच्या चरणी वंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो.
मलिकवाड गावातील एक जागृत देवस्थान असं असलेल्या बागातील लक्ष्मी मंदिरचे कळसारोहण, त्यानंतर वास्तुशांती, मूर्तीप्रतिष्ठा हा तीन दिवसाचा कार्यक्रम आज सात तारखेला चालू झाला आहे. आठ तारखेला गावातून मिरवणूक आहे मूर्तीची. त्यानंतर नऊ तारखेला वास्तुशांती चा कार्यक्रम आहे. आज सर्व गावातील महिला, गावातील जिथे जिथे मुली आहेत त्या येऊन दोरड्यांचा कार्यक्रम इथं आहे. आज हा प्रसाद आहे. उद्या कमिटीनं उद्या व परवा दिवशी महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय मांजरीचे स्वामी तसेच आपले सलगा मठाचे स्वामी, या भागचे भागविधाते आदरणीय प्रकाशरावजी हुक्केरे, आमदार गणेश हुक्केरे व माजी आमदार मांतेश कवडीमठ यांच्या हस्ते नऊ तारखेला होणार आहे. तर या कार्यक्रमाला सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.
श्री महालक्ष्मी देवस्थान मलिकवाड या मंदिराचा वास्तुशांती सोहळा आज या ठिकाणी होम हवन विविध विधी करून आज इथं संपन्न झाला. आणि या वास्तुशांतीच्या पहिल्या दिवशीच महिला वर्गाचा आणि गावकऱ्यांचा जो प्रतिसाद जर बघितलं तर उद्याचा पालखी मिरवणूक आणि परवा दिवशीचा कळसारोहणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम अतिशय म्हणजे मोठ्या प्रमाणात अगदी व्यवस्थित सगळ्यांच्या सहकार्यानं, गावकऱ्यांच्या सहकार्यानं पार पडल अशी आम्ही सगळ्यांची आताच आम्हाला एक विश्वास वाटायला लागला आहे. आणि त्याच्यानंतर उद्या पालखी मिरवणूक करत करत असतेवेळी महिला वर्गाची उपस्थिती फार मोठ्या प्रमाणात असणार आहे. तरी गावातील सर्व गावकऱ्यांनी उपस्थित राहावं, परवाशे कळसारोहणच्या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहावं. आणि आजचं उद्याचा आजचा व्यवस्थित कार्यक्रम पार पडलेला आहे. उद्याचा आणि परवा दिवशीचा दोन दिवसाचा कार्यक्रम अगदी व्यवस्थित चांगल्या रीतीनं पार पडावा ही महालक्ष्मी चरणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.